आज महाशिवरात्रीनिमित्त महाराजांचे दर्शन. महाराजांच्या नैवेद्याला सुरुवात होत आहे. महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे दर्शन. महाराजांचे दर्शन, महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर त्रिसंगम वड, पिंपळ आणि उंबर यांचं दर्शन घेऊन लाईक आणि जय गजानन कमेंटमध्ये नक्की करावे. महाराजांचे दर्शन घेऊन चॅनलला लाईक नक्की करावे.
महाशिवरात्रीनिमित्त श्री संत गजानन महाराज संस्थान महाराजांचे दर्शन लाईव्हमध्ये चालू आहे. सर्वांनी लाईव्हमध्ये महाराजांचे दर्शन घेऊन घ्यावे. महाराजाच्या नैवेद्याची वेळ झालेली आहे. नैवेद्याची तयारीला सुरुवात होत आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त आज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपल्या संस्थांतर्फे मसाला दूध वाटप चालू आहे. महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर चॅनलला लाईक नक्की करावे. सेवेकरी महिलांचा ग्रुप तिसरी शिफ्ट जॉईन झालेली आहे. मसाला दूध वाटप चालू आहे आणि सायंकाळच्या आरतीनंतर ठीक 6:30ला महाशिवरात्रीनिमित्त साबुदाणा उसळ वाटप होणार आहे. तरी सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. आजचे अभिषेकाचे सकाळचे यजमान श्री गणेशराव बानोले व बानोले परिवार, ऋषिकेशजी रुनवाल व रुनवाल परिवार, कारंजा. सकाळी 8ला मसाला दूध 8पासून तर सायंकाळपर्यंत आणि वेळ संध्याकाळी 6:30 वाजतापासून साबुदाणा उसळ वाटप होणार आहे. तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
सोडून बाकीच्या पाणी टाका.
एका कपात काढा माऊली, माऊली एका कपात काढा, कपात. महाराजांचे दर्शन करून चॅनलला लाईक आणि कमेंटमध्ये जय गजानन नक्कीच लिहावे. संध्याकाळी संस्थांकडून आवाहन आहे की सगळ्यांनी साबुदाणा उसळीचा प्रसाद घेण्याकरिता आरतीनंतर आरतीला उपस्थित राहावे व आरतीनंतर लगेच प्रसादाला वाटप होणार आहे.
हे जे धावपळ आहे आपल्या खेळत जमती धावपळ खेळत जमती.
संध्याकाळी ठीक हरिपाठानंतर लाईव्ह आपला सुरू होणार आहे, तरी सर्वांनी लाईव्ह जॉईन करावा. आता लाईव्हला समाप्त करते. जय गजानन, श्री गजानन.